आदिदेव नमस्तुभ्यं प्रसीद मम भास्करा. अन्नपूर्णा नमस्तुभ्यं प्रसीद मम रुचिरा. अन्नपूर्णा नमस्तुभ्यं प्रसीद मम रुचिरा. रुचिरा रुचिरा.
नमस्कार, रुचिरा किचनमध्ये मी परी तेलंग तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. जसं मी नेहमी म्हणते की जिभेचे चोचले पुरवाल तितके कमी आहेत आणि म्हणून आज आपण सैर करणार आहोत शाही घराण्याची, म्हणजे रॉयल घराण्याची. शाही घरातल्या माणसांनीच फक्त ती डिश का खायची, म्हणून आज स्पेशली आमच्या गेस्टने आम्ही इन्व्हाइट केलं इकडे तुम्हाला एक स्पेशल शाही डिश दाखवायला. तर ही शाही रेसिपी काय आहे, कशी करणार आहोत, त्याच्याबद्दलची इतर माहिती, हे सगळं आपण जाणून घेणार आहोत. पण त्याकरता आधी आपण स्वागत करूयात आजचे आपले गेस्ट शेफ दिग्विजय भोसले यांचं. या शेफ,
नमस्कार.
नमस्कार.
नमस्कार,
रुचिरा किचनमध्ये तुमचं स्वागत आहे.
धन्यवाद.
मी थोडीशी त्यांना आयडिया दिली आपल्या प्रेक्षकांना की आज आपण काहीतरी शाही रेसिपी करणार आहोत.
ओके.
तर आजच्या आपल्या रेसिपीचं नाव काय आहे?
अ, आजच्या आपल्या रेसिपीचं नाव आहे भरलेली कोंबडी. अ, मराठी फॅमिलीज ज्या आहेत, रॉयल मराठी फॅमिलीज, त्यां त्यांच्या फॅमिलीजमधून आलेली एक रेसिपी आहे का, म्हणजे खूप अ, कमी मसाले अ, आणि रॉयलनेस त्या मसाल्यातून तुम्हाला दिसेल.
हम्म. अच्छा, बर, हां. तर ही शाही रॉयल रेसिपी म्हणजे भरलेली कोंबडी आज आपण करणार आहोत.
कोंबडी. येस.
तर त्यासाठी साहित्य काय लागणार आहे?
भरलेली कोंबडी. साहित्य: सोलून घेतलेलं चिकन, लवंग, तमालपत्री, बदाम फूल, हिरवी वेलची, उभा चिरलेला कांदा, खवा, सुकं खोबरं, मिरची पूड, उकडलेलं अंड, बारीक चिरलेला कांदा, जिरे, तीळ, वेलची पूड, हिरवी मिरची, हळद, कोथिंबीर, गरम मसाला, बारीक चिरलेला टोमॅटो, तूप, काजू, धणेपूड, लसूण, आलं लसणाची पेस्ट, कढीपत्ता, लिंबू आणि चवीनुसार मीठ.
ही जी आता आपण कोंबडी इथे घेतली आहे, तर आपण ही फुल घेतली आहे, म्हणजे आपण एक पर्टिक्युलर वेगळ्या, कारण एरवी आपण चिकनचे पीसेस घेतो किंवा बोनलेस घेतो, जे काय घेतो, ही एक वेगळ्या पद्धतीची घेतली आहे.
हो, पीसेस घेतो.
मग ही रेसिपी करत असताना आपण दुकानदाराला काय सांगायचं, कशी हवी आहे किंवा कशी स्वच्छ करून घ्यायची?
ओके ओके. आता ही जी कोंबडी घेतलेली आहे, साधारण ह्याचं वजन आठशे ते एक किलोग्रॅम हवं.
हं. बर,
ठीक आहे. क्लीन पूर्ण ह्याचे पूर्ण त्यांना त्यांच्याकडून क्लीन करून घ्यायचं, स्किन काढून घ्यायची, आतील इंटेस्टाईन क्लीन करून घ्यायचे.
स्किन काढून घे. अच्छा, बर,
ओके. त्यानंतर स्वच्छ घरी आल्यानंतर स्वच्छ धुवून आता ह्याच्यावरती आपण मॅरिनेशन करून घेणार आहोत.
हां, अच्छा, हां,
मॅरिनेशनसाठी पहिला मी कट्स लावून घेतो याच्यावरती.
हं.
हे कट्स लावल्यामुळे
हां,
जो मसाला आहे तो छानपणे मुरतो आत.
तो मुरणार आतमध्ये. ही रेसिपी तुम्ही कुठे शिकलात? म्हणजे तुम्हाला कशी?
माझे फ्रेंड आहेत त्यांच्याकडून मी शिकलेली.
हं. बर.
झाहीर खान आलेले, झाहीर खान आणि साहिर खानचं जस्ट लग्न झालेलं, मग ते त्यांच्या घरी आलेले, त्यावेळी ही रेसिपी त्यांनी मला दाखवली आणि त्यांच्यासाठी मी प्रेझेंट केलेली.
हं. हां हां. अरे वा.
आता ही आपली चिकन कट करून रेडी झालेलं आहे.
बर.
यावरती
लिंबू पिळून घ्यायचा
लेमन ज्यूस.
पूर्ण. तुम्ही शेफ आहात, तुम्ही किती वर्ष ह्या इंडस्ट्रीमध्ये आहात किंवा एक्झॅक्टली तुम्ही कसं काम करता?
हो, आता टोटल इंडस्ट्रीमध्ये मला दहा वर्ष झाली आणि त्यानंतर मी आता माझं इन्स्टिट्यूट चालू आहे माझं हॉटेल मॅनेजमेंटचं कोल्हापूरमध्ये.
बर बर. अच्छा अच्छा.
तर इन्स्टिट्यूट चालू करून साधारण आठ वर्ष झाली टोटल.
आठ वर्ष झाली.
हो, टोटल सतरा अठरा वर्षाचा एक्सपिरियन्स आहे.
अरे वा.
रेड चिली पावडर एक चमचा टाका अशी.
हां, कशी घालू सांगा. अच्छा, पुरे एवढी
हां,
सगळं लागेल असं जरा
आलं लसूण पेस्ट एक चमचा टाका, मध्ये टाका मी.
इथे मध्ये घालू?
हो, बस.
पुरे? हं.
मीठ चवीपुरतं, त्यानंतर थोडं तेल.
ते त्याच्यावरच घालू?
हो, त्याच्यावरच. हा रेसिपीचा फर्स्ट पार्ट आहे.
बर.
हे मॅरिनेशन करून साधारण एक तास दोन तास ठेवून सोडायचं. जेवढं मॅरिनेट होईल किंवा मुरल चिकन तेवढं छान लागतं.
हां. वा, छान.
तर पूर्ण हे आतून
तुमची फेवरेट डिश कुठली आहे? तुम्हाला काय सगळ्यात जास्त खायला आवडतं? Veg, non veg?
Veg.
Veg?
हो हो,
तुम्ही व्हेज? हे मी खूप जणांचं बघितलंय की जे लोक छान उत्तम नॉनव्हेज करतात ते स्वतः व्हेजिटेरियन असतात का, फक्त समोरच्यांना खाऊ घालण्यासाठी म्हणून, तर की जा, जा समोरच्याला जास्त मिळेल आपल्याला नको खायला असं?
नाही असं काही नाही, पण सुरुवातीपासून मी व्हेजिटे व्हेजिटेरियन आहे.
<laughs> मग तुम्ही व्हेजिटेरियन म्हणजे तुम्ही नॉनव्हेज खातच नाही?
आम्ही मी खातो, मी टेस्ट करतो, खात नाही मी, पण मी ॲज अ शेफ मी सगळं टेस्ट करतो.
अच्छा अच्छा, तुम्ही टेस्ट करता, पण आवडीने समोर भेंडीची भाजी दिली आणि चिकन दिलं तर भेंडीची भाजी खाणं.
भेंडीची भाजी ऑब्विसली. <laughs>
<laughs> बर,
तर हे मॅरिनेट झालेलं आहे.
ओके.
साधारण आपण ह्याला तास दीड तास मॅरिनेट करण्यासाठी फ्रीजमध्ये ठेवून देऊ.
ठेवून द्यायचं. बर.
आता मी एक पॅन घेतो आहे,
हं.
गॅस चालू करून घेतो.
हं.
आता ह्यामध्ये एक तीन ते चार चमच तेल,
तेल घालायचं.
बस. तेल आपण जास्त वापरत नाही, त्याचं कारण काय, ओलं खोबरं पण आहे तर ते जास्त तेल सोडणार.
हं. ते तेल सोडणार.
मला सांगा, आपण जी कोंबडी फ्रीजमध्ये ठेवली आहे ती थंड मुद्दाम ठेवली आहे का, की म्हणजे ते मॅरिनेट
हां, ज्यावेळी फ्रीजमध्ये ठेवल्यानंतर ते जे टेम्परेचर कोल्ड होत जातं तसं ती स्किन जी आहे मॅरिनेशनवरचं शोषून घ्यायला चालू करते, त्यामुळे जास्त चांगलं मॅरिनेट होतं.
हं. हं. शोषून घेते. अच्छा, ओके. म्हणजे ते जास्त चांगलं मॅरिनेट होतं. बरं,
आता आपण जिरे घेऊयात.
काय घेऊ?
जिरे
हं.
हाफ टीस्पून जिरे,
चल, गरम झालं आहे.
ग्रीन चिली
किती घालू?
टाका त्याचं.
सगळी घालू?
हो,
साधारण किती घेतल्यात मिरच्या आपण?
मिरच्या दोन घेतलेल्या,
दोन मिरच्या कापून घेतल्या.
कढीपत्ता. आता मी थोडं तेल गरम व्हायच्या थोडं अलीकडे जिरे टाकलेले आहेत.
हां.
त्याचं कारण असं आहे की परत ज्यावेळी मी रोस्ट करणार चिकन तर आतलं टेम्परेचर वाढणार, त्यामुळे ते स्लोली त्या हीटवरती आत हे सुद्धा कुक होत जातं.
हं. हं. बरोबर, कुक झालं पाहिजे. बरं,
बारीक चिरलेला कांदा
घालू? किती घालू?
टाका.
सगळं घालू?
हो,
किती घेतला आहे आपण हा?
साधारण आपण दोन कांदे घेतलेले आहेत.
घरच्यांना काय खायला आवडतं तुमच्या?
सगळे व्हेजिटेरियन आहेत. मुलगी आणि
अहो, कोल्हापूरचे तुम्ही आणि तुम्ही व्हेजिटेरियन आहात?
फक्त <laughs> मुलगी आणि मिसेस सोडले की आम्ही, मी, वडील, माझी मॉम, तिघेही आम्ही शाकाहारी आहोत.
हा,
हो,
शाकाहारी आहात. अरे वा.
आता थोडंसं मीठ टाकू आपण, जेणेकरून कांदा लवकर कुक होईल.
मीठ. कांदा होईल एवढं पुरे?
हां, आता हे जे टाकलेलं आहे मीठ हे पूर्ण स्टफिंगला पुरेसं आहे, पुरेसं.
पुरेसं आहे. बर.
त्यानंतर आपण टाकूयात लसूण, बारीक चिरलेला लसूण.
बारीक चिरलेलं लसूण आहे.
हां,
पुरे
अजून थोडं, साधारण सहा ते सात लसणाच्या कुड्या आहेत. आलं लसणाची पेस्ट हाफ टीस्पून आलं लसणाची पेस्ट.
पुरे.
हां, पुरं.
आपण त्यालाही लावली ना मॅरिनेशनसाठी.
हो, त्यालाही लावलेली आहे.
व्हेजमधली कुठली फेवरेट डिश आहे तुमची, की तुमची आवडती अशी?
वांग्याचं भरीत
वा, कुठलं वाला, दहीवालं का तिखटाचं?
तिखटाचं.
तिखटाचं. शेफना छान ठसका आलाय म्हणजे आमची फोडणी परफेक्ट बसलेली आहे.
<laughs> आता ह्यात खोबरं टाकू.
<laughs> ओके, अर्धी वाटी.
हां, अर्धी वाटी खोबरं टाकते.
मला तर पर्सनली असं वाटतं जर दही तूप लोणीमध्ये असेल तर तूप हा खूप शाही वाटतो मला.
शाही वाटतो, पण आता ह्यातला शाही पार्ट काय, ज्यावेळी आपण चिकन रोस्ट करणार तो पूर्ण तुपात रोस्ट करावा लागतो आणि त्याचा जो खमंगपणा आहे तो त्यात उतरतो असं.
हां, अच्छा, बरं. हम्म. उतरतो.
कारण शाही म्हटली की बऱ्याच वेळा होतं की काजू घालणार, बेदाणे घालणार, असं नाही.
बरोबर बरोबर.
हे कसं शाहीमध्ये सिम्पल पण तेवढीच रॉयल.
हम्म. रॉयल, बरोबर.
आता ह्यात आपण रेड चिली पावडर, मिरची पूड, हो बस, हळदी पावडर,
बघा किती घालू.
इलायची पावडर, हिरवी इलायची पूड एक टीस्पून, गरम मसाला
बघा किती.
टाकू. आता मी काय करतो, ते गॅस बंद करतो आणि धनेपूड, खवा.
बर, खवा सगळा घालायचा. किती घेतलाय हा आपण?
हो, साधारण हा दीडशे ग्रॅम खवा.
गुळासारखा दिसतोय तो ना.
हो
पूर्ण घालू?
हो पूर्ण.
आता तुमचं मी कौतुक करून तर झालंय शेफ, म्हणजे तुम्ही शाही कोंबडी करताय म्हटल्यावरती कौतुक आहेच.
हो.
तुम्ही छान छान रेसिपीज आम्हाला ह्याच्या आधीही दाखवल्या. एखादी रेसिपी फसली आहे?
ॲक्च्युली कसं आहे, we chefs like to create things, so whenever we create ती फसलेली नसते.
Correct.
That's our creativity. मग आम्ही इम्प्रूवाईज करत जातो, जर आवडली नाही तर इम्प्रूवाईज करत जातो.
ओ
सो it's लाईक फसत नाही, we just create things.
अच्छा, हां, अच्छा, हे उत्तर आवडलंय मला, हे खूप स्मार्ट उत्तर आहे की ती एक वेगळी रेसिपी म्हणून आपण फसलेली जरी असली तरी आमच्याकडे असं आवडतं असं सांगूच शकतो की <laughs> काही जणांना कमी तिखट आवडतं, काही जणांना जास्त आवडतं असंही सांगू शकतो.
<laughs> Recipe असते, प्रेझेंट करू शकतो. हो, जास्त तिखट आवडतं
हे आप लक्षात ठेवा तुम्ही, तुमची पण आता घरात जर इनकेस काहीतरी केलं चुकून मीठ मीठ वगैरे अगदी जास्त घालू नका, पण इनकेस चुकून काही पुढे मागे झालं तर सांगायचं की अरे मी ते त्या पद्धतीने करून बघितलं.
ते बघितलं.
बघा शेफ, तुम्ही किती इम्पॉर्टंट टिप दिली.
आता आपलं हा जी भरली कोंबडीचं जे स्टफिंग आहे ते रेडी झालेलं आहे.
हां बरं, अच्छा,
ओके, याला आपण थोडं
बाजूला ठेवूयात.
बाजूला ठेवून देत नॉर्मल होण्यासाठी.
हं. अच्छा, आपलं मिश्रण आता थंड झालंय.
थंड झालेलं आहे.
हं.
यामध्ये एक चमचा आपण तीळ टाकून घेऊ.
तीळ घालायचे. बरं, किती?
तीळ एक चमचा टाका.
एक. हं.
तीळ टाकून तुम्ही मिक्स करून घ्या, तोपर्यंत मी चिकन काढून घेतो.
बरं,
Ruchira.
आता हे आपलं मॅरिनेट झालेलं आहे. यामध्ये मी मिश्रण माझं भरतो. यामध्ये एक अंड,
अंडा असंच घालायचं?
हो, बॉईल केलेलं अंड आपण
अच्छा, त्याच्यात स्टफ करायचं. ओ अच्छा, अशा पद्धतीने.
हां स्टफ करायचं.
बरं,
आता मी
अच्छा, त्याला सील केलं आहे.
सील करतो. तुम्ही टूथपिक वापरू शकता ऑर एल्स दोऱ्याने बांधू शकता.
बांधू शकता. अच्छा, आपण भरलं पापलेट करताना करतो तसं.
येस,
ओके, आता आपण ह्याला हां
सील करून घेतलेला आहे. आता आपण नेक्स्ट कृतीकडे जाऊ. थोडंसं तेल देऊ,
तेल हवं.
साधारण एक दोन ते तीन चमच तेल. तेल अशासाठी वापरतोय, एक पूर्ण बस बस जर पूर्ण तूप टाकलं तर तूप बर्न होणार, त्यामुळे थोडं तेल गरम करून मग मी तूप ॲड करतो.
बरोबर. बरं,
त्यानंतर तूप घेऊ,
आता तूप घेऊ.
एक तीन ते चार चमच तूप.
अजून पुरे?
बस, थोडं हीट होऊ द्यायचं याला.
बर,
थोडा स्मोक यायला चालू झाला की मग आपण चिकन ठेवू.
हं, त्याच्यात ठेवायचं आहे.
हो, जर स्मोक यायच्या आधी ठेवला म्हणजे पूर्ण तापायच्या आधी जर चिकन ठेवलं तर काय होणार, ते ऑइली होणार आणि जो आपल्याला कलर पाहिजे त्याच्यावरती तो व्यवस्थित येणार नाही.
हं, हं, हां हां, आपल्याला तसं खरपूस हवा आहे का?
खरपूस कलर हवा आहे. हां,
अच्छा, मग थोडंसं तंदूरचाच इफेक्ट पाहिजे, पण आपण तो पॅनमध्ये करणार आहोत.
पॅनमध्ये करतो.
बर,
आता ह्यात आपण आपलं चिकन ठेवून घेऊ.
अच्छा, वाव,
थोडं याला कवर करू आपण,
बर ठीक आहे,
साधारण एक मिनिटभर आपण कवर करून ठेवू याला.
कवर करायचं. चिकन असंही पटकन कुक होतं.
हो, पटकन कुक होत. आता काय करायचं आपल्याला, थोडंसं पॅन टिल्ट करायचं आहे आणि याला वरून बास करायचा
हां हां, अच्छा, मग एक तसं कुक होणार. हां, ओ हो हो हो, लवली. पण नुसतं हे वरून तेल घातलं तरी शिजेल ते?
नाही, याला परत पलटवायचं आपल्याला.
परतवायचं आहे.
आता काय करतो आपण, ॲट सेम टाईम दोन्हीकडे एकसारखा कलर यावा म्हणून वरून ॲड करतो.
हं, हं, हां, त्याला ग्रीसिंग सारखं करतोय.
येस
अच्छा, बरं, म्हणजे ही दावतसाठी वगैरे करू शकतो, म्हणजे मेजवानी ज्याला म्हणतो आपण अक्षरशः.
येस मेज
लवली, फार यमी दिसते ती.
स्लो फ्लेमवरती स्लो फ्लेमवरती साधारण आपण एक तीन ते चार मिनिटेला कुक करून घेतो.
कुक करून घ्यायचं आहे. बरं,
आता दोन तीन मिनिटे झालेली आहेत, आपण हे काढून घेऊ.
वाव,
तर आपण ह्याला परत थोडं साईडनी भाजून घेऊ,
मग सगळीकडनं ती व्यवस्थित रोस्ट झाली पाहिजे.
रोस्ट झाली पाहिजे. आता आपण काय करतोय की साईडनं रोस्ट होतो जो आपला चिरलेला कांदा उभा तो थोडा घ्याल.
हं, हां, इथे घालायचा
हो, टाका तो सगळं.
सगळं घालू?
हो, दोन कांदे घेतलेले.
किती घेतले? दोन? अच्छा, फार इंटरेस्टिंग प्रेपरेशन पण याचं फार इंटरेस्टिंग आहे.
हो, ह्या कांद्यावरती ठेवू म्हणजे आपली खाली
अच्छा, असं
कोंबडी लागणार नाही. दुसऱ्या बा बाजूला आपण टोमॅटो टाकून देऊ साधारण.
ह्या साईडला
हां, एक अर्धा टोमॅटो टाकतोय आपण. बस बस, हां टाकून.
पुरे? हा घालू सगळा?
हो, काजू
काजू कुठे घालू?
टाका.
सगळे घालू?
हो, हलकंसं मीठ.
आता आपण मीठ कमी का टाकले, कारण ऑलरेडी आपल्या स्टफिंगमध्ये पण मीठ आहे.
स्टफिंगमध्ये पण मीठ आहे.
या साईडने त्याला आता इलायची पावडर आणि सगळे खडे मसाले,
इलायची पावडर आणि सगळे खडे मसाले.
Half teaspoon.
पुरे इथे घालू.
हो, त्यात तमालपत्री आहे, लवंग आहे, बदाम फूल आहे आणि हिरवी इलायची आहे.
तमालपत्र घालते आधी, सगळंच घालू.
आणि मोठी इलायची पण आहे. कढीपत्ता चार पाच.
अजून घालू?
हो, आता आपण थोडी हळद टाकूयात,
बरं पुरे.
थोडी कमी करा. हां, बस. Red chilli powder
किती घालू?
हाफ टीस्पून.
पुरे एवढी?
बस, कारण आपण जे मॅरिनेशन करून ठेवलं आतलं स्टफिंग करणार तेही यात टाकणार आहे आपण. बस होईल थोडं.
पुरे
हो, गरम मसाला
थोडा पुरे.
हाफ टीस्पून गरम मसाला. आता आपण जे मगाशी स्टफिंग केलेलं ते टाकून घेऊया.
त्याच्यावरती असंच.
वरती घेऊन साईडला टाकूयात, थोडंसं सौते करून त्याला.
अच्छा,
परत आपल्याला थोडं पाणी घेऊन त्याला शिजवून घ्यायचं.
शिजवायचं.
आता आपण थोडं पाणी टाकू,
पाणी घालू? किती घालू बघा.
हाफ कप बस. त्याला मीडियम हाय फ्लेमवरती पुढचे सात मिनटं, सहा ते सात मिनटं आपण कुक करून घेऊया.
कुक करायचे. बरं,
आधीमध्ये चेक करत राहा, जर पाणी कमी झाले असेल किंवा वाटतं स्टिक होते तर थोडं त्याला स्टर करायचं.
हां, हलवत राहायचं.
हो, पण पुढची आता एक पाच ते सात मिनिट याला कुक करून
बरं, कुक होऊन दे. बरं,
Ruchira.
इंतहा हो गई इंतजार की.
ते झालं की
<laughs> अशी आम्ही खूप वाट बघितली आहे आणि आता आमचं चिकन बऱ्यापैकी रेडी झालंय असं सगळं साईन्स देत आहे, मस्त वाफ सोडून आणि असं छान सुगंध सोडून.
रेडी झालेलं आहे.
बघूयात.
हो, आता आपलं
ओ हो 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 हो,
चिकन रेडी आहे.
what a beauty. <laughs>
आता मी काय करतो, मी गॅस बंद करून घेतो,
बर, चिकन शिजायला फार वेळ नाही लागत ना तसाही.
फार नाही वेळ लागत.
तर आपण ह्याला कट करून घेऊयात.
बर,
सगळ्यात पहिलं आपण हे टूथपिक्स हे केलेले आहेत.
हो, अशी कापली जाते ही व्यवस्थित.
हो,
लवली, वा वा. तर्री पण एकदम छान परफेक्ट आली ती.
छान
काही काही गोष्टींमध्ये तेल आणि तुपानेच जास्त मज्जा येते.
मजा येते.
म्हणजे माहिती आहे की जास्त ऑइली नाही आणि हे नाही, बट काही काही गोष्टींची तशीची तशी मजा छान असते.
ह्याला फक्त गार्निश आपण हो नाईफ देता तू.
तिळाने करता. ही जी काय एक शांतता आहे ही आहे की हे कधी आपल्याला खायला मिळणार आहे. मी किती काळजीपूर्वक लक्षपूर्वक बघते हे काय करतायत, कसं करतायत, कारण ती इतकी सुंदर दिसतेय चिकन. माय गॉड,
भरली कोंबडी रेडी आहे.
ही मला दिलेली त्यांनी गिफ्ट करून बरं का, की ही भरली कोंबडी. <laughs> सो आमची माइंड ब्लोईंग शाही अशी भरलेली कोंबडी तयार आहे.
तुम्हाला कोंबडी तयार आहे.
पटकन मला ह्याची टेस्ट करायची आहे, तेव्हा तुम्ही पटकन साहित्य आणि कृती लिहून घ्या.
सुरुवातीला चिकनला कट्स घालून घ्यावेत. त्यावर लिंबू पिळून घ्यावा. त्यानंतर लाल मिरची पावडर, आलं लसूण पेस्ट, मीठ आणि थोडंसं तेल घालावं व हे सर्व मिश्रण चिकनला सर्व बाजूने लावून घ्यावं. हे चिकन तासाभरासाठी मॅरिनेशनसाठी फ्रीजमध्ये ठेवावं. एका पॅनमध्ये तीन ते चार चमचे तेल घालून घ्यावे. त्यामध्ये अर्धा चमचा जिरे, दोन हिरव्या मिरच्या, कढीपत्ता, बारीक चिरलेला एक वाटी कांदा घालावा. थोडंसं मीठ घालून कांदा छान परतवून घ्यावा. नंतर त्यात सहा ते सात ठेचलेल्या लसणाच्या पाकळ्या घालाव्यात. अर्धा चमचा आलं लसणाची पेस्ट, अर्धी वाटी सुकं खोबरं किसलेलं घालावं व हे मिश्रण छान परतवून घ्यावं. नंतर लाल मिरची पावडर, हळद पावडर, वेलची पावडर, गरम मसाला आणि धणे पावडर टाकून घ्यावी. गॅस बंद करावा. गॅस बंद केल्यानंतर त्यात खवा घालावा व सर्व मिश्रण एकजीव होईपर्यंत मिक्स करून घ्यावं.
मिश्रण थोडंसं थंड झाल्यानंतर त्यात एक चमचा तीळ घालून घ्यावेत. तयार झालेलं मिश्रण चिकनमध्ये भरून घ्यावं. थोडं मिश्रण भरल्यानंतर त्यामध्ये एक उकडलेलं अंडं ठेवावं आणि अजून थोडं मिश्रण भरून घ्यावं. शेवटी चिकन सॉते स्टिकच्या सहाय्याने बंद करून घ्यावं. एका पॅनमध्ये थोडं तेल टाकावं. दोन चमचे तूप घालावं. तूप छान गरम झाल्यानंतर त्यामध्ये चिकन ठेवावे आणि झाकण लावून एक मिनिटभर शिजवून घ्यावे. दुसऱ्या बाजूने चिकन दोन ते तीन मिनिटं शिजवून घ्यावे. यानंतर चिकनच्या पॅनमध्ये दोन उभे चिरलेले कांदे घालावेत. कांदे परतल्यानंतर त्यात अर्धा टोमॅटो घालावा. त्यानंतर काजू घालावेत आणि थोडं मीठ घालून घ्यावे. यानंतर यामध्ये अर्धा चमचा वेलची पावडर, तमालपत्र, लवंग, बदाम फूल, हिरवी मिरची आणि मोठी वेलची घालून घ्यावी. नंतर हळद, अर्धा चमचा लाल मिरची पावडर, अर्धा चमचा गरम मसाला घालावा. सर्व मिश्रण परतवून घ्यावे. शेवटी आधीचं राहिलेलं खोबऱ्याचं मिश्रण यात घालावं आणि थोडं पाणी घालून पॅनवर झाकण ठेवून चिकन सहा ते सात मिनिटं शिजवून घ्यावे. तयार आहे भरलेली कोंबडी.
साहित्य आणि कृती तुम्ही लिहून घेतलेली असेलच. मी या शाही कोंबडीवर ताव मारायला पूर्ण शस्त्रानिशी तयार आहे. सो चला ही टेस्ट करून बघूयात. वा वा वा, याच्यावर आपण थोडासा हा शाही मसाला घालूयात. वाव मंडळी, माझा चेहरा आता जितका कमाल झाला होता तितकीच ही शाही कोंबडी कमाल आहे. शेफ, ही माइंडच ब्लोईंग आहे.
Thank you, thank you.
तुम्हाला totally thank you so much की इतकी कमाल रेसिपी तुम्ही आम्हाला दाखवलीत, आमच्या प्रेक्षकांबरोबर शेअर केलीत. मंडळी, हे नक्की घरी करून बघा. मला मान्य आहे की याच्यात खूप कष्ट आहेत, खूप तयारी आहे, याचा जो काय आउटपुट आहे तो इतका कमाल आहे की तुम्ही नक्की माझी आठवण काढाल आणि शेफची पण आठवण काढाल. तेव्हा ही घरी रेसिपी नक्की करून बघा. शेफ, तुम्ही इथे आलात आणि एवढी मस्त रेसिपी आम्हाला दाखवलीत त्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.
तुमचेही धन्यवाद, तुम्ही मला इथे येऊन रेसिपी करून द्यायचा चान्स दिल्याबद्दल.
अरे आमचं प्लेजर आहे ऑफकोर्स. आम्हाला इतका आनंद झाला हे सगळं खाऊन, काय सांगायचं तुम्हाला मंडळी. आणि ही रेसिपी आवर्जून तुम्ही करून बघा घरी आणि त्याच्यानंतर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे आम्हाला आमच्या सह्याद्रीच्या फेसबुक पेजवरती आणि ट्विटर पेजवरती सांगायला विसरू नका. आपण भेटूया पुन्हा पुढच्या भागात धमाल, कमाल आणि इंटरेस्टिंग रेसिपीज घेऊन. तोपर्यंत तुम्ही तुमची काळजी घ्या. Bye bye.
Bye bye.
जीवन परी जीवित्वा अन्न हे पूर्ण ब्रह्म.
उदर भरण नोहे जाणीजे यज्ञ कर्म. उदर भरण नोहे जाणीजे यज्ञ कर्म. Ruchira Ruchira.